पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा ताई बोला.
हां, मला स्वामींचा एक अनुभव सांगायचा होता.
बर.
अं, मी स्वामी सेवेत आहे, पहिल्यापासूनच आहे तशी.
हं. तरी किती वर्ष
पण तरी पण मला खूप प्रॉब्लेम्स होते माझ्या आयुष्यात खूप.
म्हणजे किती वर्षापासून आहे तुम्ही सेवेमध्ये?
सेवेमध्ये आता म्हणजे अ, एक सहा पाच सात महिने झाले असतील. पाच सात नाही, एक वर्ष होत आले असेल आता.
बर.
सध्या आता एक वर्ष होत असेल.
हा.
स्वामी सेवेत आहे आता.
बर.
आणि अ, माझं स्वामी स्वामींच्यावर म्हणजे खूप असं म्हणजे मी बोलते स्वामींच्या संग असं तसं.
बर.
स्वामींनी रोज सांगते हे असं झालं, हे असं आहे, हे असं आहे.
म्हणजे फोटो समोर बसून का?
रोजचं फोटोसमोर असं माणसांच्या सोबत कसं बोलते तसं मी रोज बोलते स्वामींच्या संग. <chuckles> मग अ, माझे सासरे अ, एक एकोणनव्वद वयाचे होते.
बर. हा.
कंप्लीट बेड रेस्ट होतं. म्हणजे झोपून होते. वय झालेलं, बाहेर जाता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. सगळं जागेवर करायला लागत होतं.
एकोणनव्वद म्हणजे खूप झालं ना हो.
खूप झालं. <chuckles> मग अ, तिथं असं त्रा मग आठ वर्ष सेवा केली, दहा वर्ष त्यांची सेवा केली, पण आता शेवटचे एक दोन वर्ष त्यांचे कंप्लीट झोपूनच होते बेडवर.
हा. बर. म्हणजे सासू नाहीये का?
सासूबाई नाही आहेत.
बर.
अ, सासूबाई वारून दहा वर्ष झाली.
बापरे!
आणि अ, त्यांचं मी सेवा करत होते आमच्या सासरेबुवांची.
हं.
मग अ, दोन वर्ष झालं तर त्यांना होऊनच म्हणजे स्वतः उठता येईना, बसता येईना.
बर.
चहा पाजायचं, जेवायला घालायचं, कपडे वगैरे सगळं बदलायचं, ते सगळं सुरूच होतं माझी सेवा.
बर. हं.
मग मी अ, अ, स्वामींच्या ह्याच्यात आलेल्यापासून सारखं स्वामीसनी म्हणायचं का म्हणजे त्यांनी मारकरी असल्यामुळे मी सारखी म्हणायची, का ह्या जीवाचा हाल करताय स्वामी, मारकरी माणूस आहे, चांगलं एवढं भजन कीर्तन सगळं स दत्त महाराजांची सेवा करायची, पण त्यांना लवकरात लवकर मुक्ती द्या, मुक्ती द्या. मी सारखी म्हणायची सारखी.
म्हणजे माळकरी तुम्ही आहात का?
पण नाही, माझे सासरे मारकरी आहेत आणि पंढरपूर माघवारीला जायत होते.
सास बर.
मग अ, सारखं असं त्रास त्यांना ना होत होता.
हं.
म्हणजे एका साईडला असं झोपून वगैरे असं दुःख वगैरे व्हायची.
बर.
अ, पाय शुगर असल्यामुळं पायातनं त्यांना असं पाय तेन फुगायचे आणि म्हणजे एक शेवटचे एक दोन वर्ष त्यांना ना बाहेर असं जायचं त्यांना असं झालंच नाही.
हां. बर.
घरातल्या घरातच सगळं करत होतो.
बापरे!
बाथरूमला वगैरे त्यांना असं न्यायचं.
म्हणजे सगळं तुम्ही करत होता का ते?
हां, सगळं मी करत होते. आम्ही दोघं नवरा बायको करत होतो आणि त्यांना जेवायला वगैरे खायला वगैरे घालायचं.
बर.
त्याच्यानंतर मग अ, स्वामींना रोज सांगत होते, पण का काय की स्वामी म्हणजे काय माझं ऐकायचंच नाही. त्या बाबतीत बोललं की स्वामी काय ऐकायचेच नाहीत असं वाटायचं मला.
बरं.
बाकी कुठल्या गोष्टी बोललं की स्वामी काही ना काहीतरी मार्ग काढायचे. आता काय करायचं, काय करायचं असंच अ, एक दादा आहे त्यांच्याकडनं स्वामीं मी विचारलं असं-असं.
हं.
त्यांच्याकडनं विचारलं असं-असं आमच्या सासरेबुवांच्याबद्दल.
हं.
तर त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी अ, काहीच नाही. त्यांनी म्हटलं फक्त स्वामींची गाणी लावून ठेवा, नामस्मरण करत जावा, होते व्यवस्थित.
बापरे!
<chuckles> मग अ, काही काळजी करायचं नाही.
हां.
ज्याचे त्याचे कर्मभोग आहेत, त्यांना भोगलेच पाहिजेत.
भोगलेच पाहिजे. नक्कीच.
ते आपण नाही घेऊ शकत किंवा ते आपण घेणार असलो तरी पण त्यांनी त्यांचे कर्म त्यांना जे केले ते त्यांनी सोसायलाच पाहिजे. आपण किती पण सेवा करू, आपण मस्त करतोय की आपण आपण म्हणतोय आपल्याला पाहिजेच असतात, आपल्या आई-वडील आपल्याला काय नको असते असं कधी होत नाही.
हं.
पण आपण करणाऱ्यातले आहोत, दुसऱ्यांच्यासारखे असे टाकणाऱ्यातले नाहीत, हे पहिलं मोस्ट इम्पोर्टंट.
हं.
आणि अ, आपली बुद्धी एवढी आहे की आपण आपल्या आई-वडिलांची सेवा करतो हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे.
हं.
आणि असे म्हणजे जे आपल्या चांगल्या बुद्धीत म्हणजे स्वामी सेवेत आहेत किंवा विठ्ठलाच्या सानिध्यात आहेत, हेच अशी सगळी भावना ठेवू शकतात.
हं.
आजकाल हे असं भेटत पण नाही बघायला, एवढं सगळं सेवा वगैरे करणं तर लांबच.
हं.
असे म्हणायचे.
बरं.
मग अ, मग आम्ही म्हणायचो आता ठीक आहे, आता काय. मग आम्ही सारखं स्वामींचा तारक मंत्र, त्यांच्या असं स्वामींचा हरिपाठ आणि तारक मंत्र असं डीजेला.
हां. स्वामींचा हरिपाठ का विठ्ठलाचा हरिपाठ?
स्वामींचा हरिपाठ.
बरं.
स्वामींचा हरिपाठ, विठ्ठलाचा पण हरिपाठ. त्यांना रोज संध्याकाळचा हरिपाठ ऐकल्याशिवाय त्यांनी संध्याकाळचे जेवत नव्हते.
हं.
हां, मग कारण त्यांनी भजन कीर्तन त्यांनी करत होते ना, त्याच्यामुळे अ, त्यांनी रोजचं भजन वगैरे ते करत होते.
बरं.
बाहेर ते महाराजांचं कीर्तन ते ठेवत होते.
हां.
त्यांनी दत्त महाराजांची सेवा चाळीस वर्ष केली आमच्या सासरेबुवांनी.
बापरे! बरं.
आणि मग अ, त्यांचं मग शेवटला एवढं सगळं चांगलं करून कर्म सुद्धा शेवट एवढं असं हाल व्हायला ते आमच्या मिस्टरांनी पण वाईट वाटायला लागलं, आम्हाला पण वाईट वाटायला लागलं.
हां.
एवढं चांगलं चांगल्या माणसाला सुद्धा इतकं असं हे होते म्हटल्यानंतर वाईट वाटलं ते आम्हाला.
असं नाही ना, की आपला हा एकच जन्म आहे असं पण नाही ना.
<chuckles>
मागच्या जन्माचे काही कर्म आहे त्याचे भोग ह्या जन्मात आपल्याला भोगावेच लागतात.
काय माहित आता तिथं असेल तसं.
आणि भोग हे भोगण्यासारखाच आहे ना हो.
होय, तसेच मग अ, आम्ही त्यांना हरिपाठ संध्याकाळचा रोज हरिपाठ ऐकतच होते आणि सकाळचा आणि कधीही जेवण दिलं, कधीही किती वर्ष झाली, कधीही जेवण दिलं, तर त्यांनी पहिल्यांदा सो जेवणाला ते अ, सगळ्यासनी म्हणजे सगळ्या देवांची नावं घेतल्याशिवाय कधीही तोंडात घासच घातला नाही.
असं नाही की आपण हं. हां. हां. मग ते मारगरी माळकरी संप्रदायामध्ये तो आहेच म्हणजे पहिले ते आमंत्रण करून.
ते हां, त्याच्यामुळे कधीही अजूनपर्यंत सा काहीच नाही. विठ्ठला पांडुरंगापासून सुरू करून स्वामी समर्थांच्या पर्यंत, माय-बापापर्यंत सगळ्यांना ते सुरू करून असं ते खायचे.
बरं.
मग ते इतकं चांगलं सारखं देवाच्या सानिध्यात असणाऱ्या माणसाचं मग आम्हाला पण वाईट वाटायचं. मग आम्ही सारखं इकडं तिकडं इकडं तिकडं सगळीकडे विचारायचं, पण ते काही घडलंच नाही, कोणी काही नाही.
हं.
मग त्यांनी तेवढं सांगितलं होतं की अ, हे तारक मंत्र आणि स्वामींची गाणी लावून ठेवा, त्यांना त्यांना ऐकू जाईल असं, कारण त्यांना ऐकू येत नव्हतं.
बरं.
त्यांचं मशीन होतं, ते मशीन घालायला लागत होतं आम्हाला.
बरं.
मग आम्ही मशीन घालत होतो आणि ते अ, ह्याला डीजेला लावून ऐकवत होतो.
बरं.
रोज लावून ऐकवायचं, जेवढं होता होईल तेवढं नामस्मरण त्यांना ऐकवत होतो.
बरं.
मग शेवटी अ, म्हणजे रोज पहिला पहिला निदान उठून तरी बसत होते, स्वतःच स्वतः खात होते.
हं.
शेवटचे दोन महिने काय झाले, आता वारून आमचे सासरे दोन तीन महिने झाले, पण ते शेवटचे दोन तीन दोन महिने काय व्हायला लागलं, त्यांना उठता येईना, बसता येईना, स्वतःच स्वतः, म्हणजे अगदीच हे झाले.
हं. बरं. बरं. हं.
पण सगळं होऊन सुद्धा काय करायचं, म्हणजे जीव जात नव्हता.
बापरे!
मग ते काय आता करायचं, कुठं कुठे सगळीकडे हुडकलं, आता काय करायचं. पुन्हा मग अ, स्वामींना एक दिवस असंच हात जोडले. मग एक दिवस असंच त्यांना संध्याकाळचं जेवले ते, दूध भात खात होते.
हं.
पहिला कसं काही खात नव्हते, म्हणजे सगळे खात होतं, पण आता वयाच्या मानानं त्यांचं जेवण पण पूर्ण कमी आलं होतं.
हं. हं.
चहा बिस्किट वगैरे असं खात होते आणि लास्ट लास्टला दूध भात खात होते.
हं. हं.
आदल्या दिवशी दूध भात पण खाल्लात. आणि मी म्हणते स्वामी पुढ्यात आहेत, बापूजी म्हणजे बा स्वामी पुढ्यात आहेत, अ सासरे बुवांना म्हणायची, त्यांना म्हणायचं स्वामी मला मुक्ती द्या, सांगा, बोला स्वामीशी, म्हणून मी त्यांना सांगितलं आमच्या सासरे बुवासनी.
हं. सासऱ्यांना.
हा, बोलायचं आपण, सांगायचं, आपल्याला काय त्रास होत असला तर सांगायचं.
बरं.
स्वामींचा समोर फोटो आहे ना आमच्या इथे, तर ते बोलायचं म्हटलं.
हां.
तिथंच झोपतात त्यांनी, तिथंच झोपत होते.
बरं.
मग त्यांना म्हटलं तर त्यांनी म्हणायचे, बोलायचे खरं. मग शेवटी शेवटी त्रास व्हायला त्यांनी पण त्यांना पण वाटायचं की मी एवढं देवाचं करून माझं एवढं म्हणजे मला मुक्ती भेटेना किंवा माझा असं त्रास व्हायला लागलाय, मला असं वाटायचं, त्यांना पण वाटायचं.
हं. हं.
मग चिडचिडापणा करायचे, असं करत होते.
बरं.
मग एक दिवस काय झालं, असंच त्यांना जास्त झालं.
हं.
जास्त झालं म्हणजे रात्रभर बडबड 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 बडबडले ते.
बरं.
आणि मग बडबडले, मग आम्हाला पण सकाळी रात्री बाराला जे बडबडायला सुरू झालं होतं ते पहाटे पावणे सहाला बंद केलं त्यांनी.
हं. बापरे!
पावणे सहाला एवढं बडबड होत होतं. म्हणजे पहिल्या आयुष्यात आपल्या जे काय केलं, शेतात राबलेलं, हे ते ते सगळं सगळं काढलं त्यांनी.
बरं.
मग आम्हा असे बडबडतच होते वरचेवर वरचेवर. ज्या दिवशी असं म्हणजे त्यांना त्रास होत होता ना त्या त्यावेळी मग आम्हाला नेहमीच आहे असं वाटलं, काय आता कुठे रोजचं असंच आहे, आता सात आठ वर्ष झालं आता असंच आहे.
हां. हं. बरं.
आणि आम्ही एवढं काही लक्ष दिलं नाही त्या दिवशी.
हं.
आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे झोपले आणि नऊला उठले परत. सहाला झोपले आणि नऊला उठले.
बरं. हं.
नऊला उठले, उठल्यानंतर ना अ म्हणजे त्यांना असं म्हणजे पूर्ण एक पाय आणि एक हात असा त्यांचा पूर्ण सुजला.
हं.
म्हणजे सकाळीच का?
सुजल्यानंतर सकाळी हां, झोपून उठले, सुजल्यासारखं वाटला. मग रोजच्यासारखं कसं आमचे मिस्टर ऑफिसला जात होते, त्याच्यामुळे रोज सकाळचं बा आपल्या वडिलांचं सगळं करायचे.
हं.
कपडे काढायचं, पुसायचं, डायपर वगैरे सगळं घालायचं, डेटॉलनं सगळं स्वच्छ हातपाय धुयायचं, हे आमचं मिस्टर करत होते.
बरं. हं.
सगळं करायचं, चहा घालायचं, बिस्किट घालायचं आणि जायचं ऑफिसला.
हं, हं.
आमचे मिस्टर असे रोजचं यांचं आमच्या मिस्टरांचं सुरू होतं.
बरं.
मग त्या दिवशी बी तसंच त्यांनी नऊ वाजता ऑफिसला जायचं म्हणून गडबडीनं सगळं आवरायला बघायला आले तर ह्यांनी उठेनात.
हां.
सासरे बुवा उठेनात.
हं.
मग मी आम्हाला म्हणजे रडायलाच आलं, की म्हणजे अगदी रोज हाल तर बघायलाच लागलोय आणि आज तर अक्षरशः एक हात आणि एक पाय सुजलाय.
हं.
आता काय मी सरळ आम्ही मग त्या दिवशी मग ह्यांनी म्हटले आतापर्यंतचे दिवस जरा बरे होते, की सासर म्हणजे निदान उठून स्वतः खात होते, बसत होते, जरा बोलत होते.
हं. हं.
आता हे पूर्ण तसं म्हणजे हे झाल्यानंतर आता काय करायचं, इथनं पुढचा दिवस कसं काढायचं, असं आमचं असं आम्ही बोललो दोघं.
हं. हं.
त्याच्यानंतर मी म्हटलं काय करणार, आपलं जर आपलं कर्मभोग आहे ह्यांचं तसं आहे आणि आपल्याला करायला लावायचं हे आपलं कर्म आहे, आपल्याला हे करायलाच पाहिजे, दुसऱ्या हे दुसरं कोण करणार नाही, हे आपल्या दोघांनाच निस्तरून न्यायचं आहे, असं मी मी म्हटलो आमच्या मिस्टर्सनी.
हं. आपलं पाहिजे. हां. हां.
आणि एकदमच रडायला आलं, कारण आमच्या सासूबाई नसल्यामुळे सासऱ्यांनी खूप हात मला असं म्हणजे आपल्या वडिलांच्या सारखं सगळं केलं होतं. मला कधी असं हेच केलं नाही आणि खूप प्रेम केलं, पारायण करायचं, देवाचं करायचं.
बरं.
त्यांनी वेड मला खूप लावलं देवाचं करायचं.
बापरे! बरं.
अ, हरिपाठ म्हणायचं, पारायण लावून द्यायचं.
हं.
मला पण त्यांनी आमच्या सासूबाई वारल्यामुळे त्यांनी सगळं मला भक्ती मार्गात खूप आणलं.
बरं.
आणि सारखे मला विचारायचे, माझी माळ घालणार, माझी माळ घाला, माझी माळ घाला. म्हणजे माझी म्हणजे त्यांचं तीन पिढ्याची माळ आहे ही सासऱ्यांची आमच्या, आणि पुढे चालवायची होती.
बरं. बरं.
मग त्या दिवशी मग समोरच स्वामींचा फोटो होता.
हं.
मग मी रागानं स्वामींनी बोलले, किती म्हटलं एवढं तुम्हाला रोज किती वर्ष झाला हात जोडतोय म्हटलं, तुम्हाला कशी मार्ग एवढं आमची कळकळ काय येईना म्हटलं असं.
हं. हं.
म्हणजे त्या दिवशी मी चुकून म्हणजे असं ते मला ते झालंच नाही, मी स्वामींनी रागातच बोलले.
बरं.
का म्हटलं स्वामी एवढं काय आम्ही वाईट केले कुणाचं, ना कधी कुणाचं वाईट चिंतलं ना केलं, आणि काय इतक्या मारकरी माणसाचं का हाल करायला, एखादा जीव जन्माला घालायचा तर इतकी का तळमळ करायची त्या जीवाची म्हटलं, जर एवढं चांगलं असून सुद्धा म्हटलं, आणि का तुम्ही आमचं पण बघायला आलाय म्हटलं, का तुम्ही म्हणजे मुक्ती का देईना म्हणून रडले मी स्वामींच्या पुढ्यात.
हं. हं. बरं.
एवढे मोठ्यानं रडले की असं झालंच नाही, मला कंट्रोलच झालं नाही. मी रागानच स्वामींनी बोलले.
हं.
जर रागानं बोलले मग अ, रडले. मग अ, ह्यानी आमच्या ऑफिसला गेले तिथून.
हं, हं.
मग अ, मग मी मी नेता मी फक्त आणि फक्त स्वामीसनी एकच म्हणत होतं, स्वामी काय काय मला माहित नाही माझं काय आहे काय नाही, हे मला अजून किती दिवस करायचं आहे.
हं. हं.
पण मी एकच म्हणतो की एखादा माणूस जन्माला घातले त्याचं काहीतरी असेल, पण आम्ही काहीतरी भोगतो, पण त्यांना व्यवस्थित मुक्ती द्या.
हं. मुक्ती द्या.
हे मी असं सारखं स्वामींनी त्या दिवशी म्हणत होते.
बरं. हं.
मग अ, असंच ते तुळशीचं पान त्या दिवशी का काय की त्यांनी ना आमच्या सासरेबुवांनी मला काय म्हटले, अ, बोलून बोलत मला तुळशीचं पा पाणी पाज म्हटले.
हं. बापरे!
मग मी काय म्हटलं, तुळशीचं पाणी पाजायला नेहमी एकादस द्वादश आली की त्यांना वाटायचं की आज आपल्याला मरण यावं, आज आपल्याला मरण यावं म्हणून त्यांनी मागत होते.
बरं.
म्हणताना मी मग मला नेहमीचच असायचं.
हं.
मग मी तुळशीचं पान घेऊन त्याच्यात पाणी घातलं आणि त्यांना पाणी पाजलं.
हं.
माझा मुलगा होता त्याला पाणी पाजायला लावलं. म्हणजे मुलग्याला सुद्धा पाणी पाजायला लाव लावायला लावलं. मग म्हणाले सासऱ्यांनी, हां, माझ्या लहान बाळाला सुद्धा पाणी पाजायला लावलं.
सासऱ्यांनी. बरं.
तिसरीला आहे तो. नंतर मग म्हणाले आपल्या मुलग्याचं नाव घ्यायला, ह्यांच्या म्हणजे मिस्टरांचे नाव घ्यायले. मग त्यांना ऑफिसमधून बोलवून घेतलं. असं असं बापूजी का का असं असं अ, आमचे सासरे का नाव घ्या घ्यायला लागलं तुमचं आणि तुम्ही या म्हणून पट्टदिशी.
हं.
आणि म्हणून ते आले ऑफिसमधून.
हं.
लगेचच आले. त्यांनी येईपर्यंत मला म्हटले बेलाचं पानाचं पाणी मला पाणी पाजा म्हणाले. ते पण पाजलं हां, ते पण पाजलं.
सासरे.
ते पण दारात होतं ते पण पाजलं.
हां.
त्याच्यानंतर म्हटले मला तुळशीचं पान खायला पाहिजे. बोलले असे खडखडीत.
बापरे!
तुळशीचं पान पाहिजे खायला.
हां.
बरं मग तुळशीचं पान आणलं. ते पान पूर्ण चावून-चावून पूर्ण असं तोंड हलवलं.
हां.
एवढं चावून-चावून खाल्लं ते. मग अशा माणूस मरणार आहे असं कुणाला वाटणार आहे?
बरं.
पूर्ण तोंड हलवलंय कुणालाच वाटणार नाही.
नाहीच. हं. नाहीच ना.
मग झालं. मग अ, खाल्लं मग नंतर थोड्या वेळानं की नाही आपलं आम्हाला खूपच वाईट वाटलं त्या दिवशी. म्हणजे असं अ, जाऊ ह्यांनी म्हणाले की ऑफिसला मी जाऊ का नको, जाऊ का नको अशा कंडिशनमध्ये त्या दिवशी सासरेबुवांची कंडिशन होती.
बरं.
मग परत आम्ही ना डोकं टेकून स्वामीसनी हात जोडले त्या दिवशी.
बापरे!
स्वामीसनी हात जोडले. स्वामीसनी आम्ही हात जोडले आणि अ, इथं समोरच बसलो आम्ही त्यांच्या समोरच बसलो.
हां.
आता काय करायचं, काय करायचं हा विचार नुसता डोक्यात होता, की हॉस्पिटलला ॲडमिट करायचं.
हां. हां.
तर हॉस्पिटलला ॲडमिट केल्यानंतर भरपूर हाल करतात, हे करतात आणि हे होणार.
हां, खूप त्रास करतात. हं.
आता काही नेण्यात आणि आता या लेव्हलला न्यायचं काही कंडिशनच नाही आहे म्हणाले.
हं. हां.
बघूया आपण अ, वाट बघूया. रिपोर्ट घेऊन गेलते. हात पाय का सुजले ना, त्यासाठी सकाळी डॉक्टर येऊन रक्त अ, घेऊन गेलेले होते.
बरं. बरं.
मग अ, ते रिपोर्ट येऊ देत मग काय ते ठरवूया.
हां.
असं झालं.
हां.
रिपोर्ट येऊ देत काय ते ठरवूया असं म्हटल्यानंतर रिपोर्ट ते हे सगळं झालं होतं.
हं.
आम्ही स्वामींना हात जोडलो, रडलो.
हं.
तर कशाला म्हणजे एकेकांचा जीव असतो ना लेकींच्यावर, लेकांच्यावर असं जीव असतो म्हाताऱ्या माणसांचा, पहिल्यातल्या माणसांचा जास्तच असायचा.
हं.
मग त्यांच्या लेकींच्यासाठी जीव ठेवतील असं आम्हाला वाटलं. म्हणताना आम्ही त्यांच्या मुलींना पण बोलवून घेतलं.
बरं.
पण एवढं स्वामींचं हे होतं की कुणाचंही नाही. त्यांनी आम्ही पुढ्यातच आहे, समोरच आहे, पण त्यांचा जीव असा कधी गेला काहीच कळालं नाही. आम्ही पुढ्यातच आहे, समोरच आहे आणि आम्ही म्हणतोय रात्रभर बडबडलेत, दंगा केल्यात, म्हणताना झोपल्यात, झोपू देत, आता उठवायला नको, थोड्या वेळाने उठवूया.
बरं. हां. हां. हां.
पण ते आम्हाला कळालंच नाही. मग नंतर आमच्या मिस्टरांनी ते कळालं. नंतर ह्यांनी डॉक्टरांनी बोलवलं. मग ते असं कळालं की असं असं त्यांचं झालंय म्हणून.
म्हणजे तुमच्या समोरच जीव गेला का?
आमच्या समोरच जीव गेला, पण जीव गेलेला पण कळालं नाही आणि काहीच नाही.
बापरे!
असं अगदी झोपल्यागत.
हां, म्हणजे वार कुठला होता?
अजिबात म्हणजे त्या दिवशी वार अ, काय एवढं आठवत नाही त्या दिवशी वार गुरुवार पण नव्हता.
बरं.
कुठला होता एवढं लक्षात नाही आहे आता.
हां.
पण अ, असं झालं.
हां.
पण आम्ही इतके दिवस हे करत होतो, पण किती हे केलं, पण ज्या दिवशी मी स्वामीसनी म्हणजे असं रागानं तिरस्कारानं बोलले की आम्ही आता थकलोय, सगळंच करून थकलोय, आम्ही कुणाकडेही जाणार नाही, तुमच्या बशीच, तुम्ही जे काय करणार ते तुम्हीच करायचं.
हां. बरं.
आम्ही काहीही करणार नाही.
हां.
आणि त्या दिवशी सुद्धा आम्ही असंच म्हटलो की का पण बघताय, तुम्हाला दिसतंय की नाही, म्हणजे समोरच असे होते ना फोटो, तुम्हाला दिसतंय की नाही, रोज तुम्ही बघताय की नाही, आम्ही किती उसाबर करतोय, किती सगळं त्यांचं करतोय, तुम्हाला दिसत नाही काय, असं मी जरा बोललोच त्या दिवशी स्वामीसनी.
हां. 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 बरं.
पण नंतर ते जीवाला आलं, पण ते स्वामींनी सगळं माझं ऐकत होतं आणि ऐकलं त्या दिवशी, आणि त्या त्याच दिवशी स्वामींनी त्यांना मुक्ती दिली.
मुक्ती दिली. ते म्हणजे काय त्यांचं काहीतरी मागच्या जन्माचं जे काही प्रारब्ध होते ते सगळं त्यांनी भोग भोगून घेतले इतके दिवस. त्यांना त्यातून मुक्ती दिली मग नंतर तुळशीचं पान खाऊन त्यांचा जीव गेला म्हणजे वैकुंठवास झाले ते.
हम्म. हम्म.
हे स्वामींची लीला म्हणायची.
होय, स्वामींचच आहे सगळं.
हो ना.
असे खूप अनुभव आहेत, पण माझ्या स्वामींनी एवढी साथ दिली मला.
हां.
आहे म्हणजे असं मी बोलताना थोडं एक आणि एक शब्द ऐकत होते हे मला नंतर न कळालं.
नक्की. हां ना.
म्हणजे ज्यावेळी मी बोलत होते त्यांच्याशी तर ते तेच ऐकत होते.
हां.
आणि रोज सुद्धा कसं व्हायचं, त्यांची पूजा करल्याशिवाय चहा रोज अ, माझ्या सासऱ्यांना एक कप चहा, स्वामींना एक कप चहा.
हां. बापरे!
रोज चहा पहिला केला की पहिला सासऱ्यांना एक कप चहा, स्वामींना एक कप चहा.
हां.
पहिला चहा केला की स्वामींना एक द्यायचा आणि माझ्या सासऱ्यांना एक द्यायचा आणि मग आम्ही घेत होतो.
हां.
रोजचं असं रुटीन होतं आमचं.
हां का?
आणि बाकी काय कधी जेवल तेव्हा स्वामींनी एक ताट, आमच्या सासऱ्यांना एक ताट असं असेल.
हं. हीच तर खरी सेवा आहे. पण आपण काय करतो पोथी पुराण वाचण्यात मागं म्हणजे पाठिंबा लागतो. पण खरी सेवा काय आहे ते अजून पण लोकांना समजत नाहीये.
नाही, असं नाही.
हां.
मग काही पण आणलं तर स्वामींना पे आणि ते सासऱ्यांना असं अ, आणि लहान मुलगा आहे त्यांना तिघांना पहिला द्यायचं आणि मग आम्ही खायचं. असं सवय आहे आम्हाला आणि अजून सुद्धा आम्ही रोज सुद्धा आता हे करायचं झालं तर अ, पहिला चहा घरी बनला की पहिला नसू दे आमच्या अंघोळ असू दे, नसू दे, काही असू दे, पण अ, पहिला अ, स्वामींना चहा ठेवतो आम्ही.
हं. बरं.
आज सुद्धा पहिल्यांदा आम्ही चहा घरी केला की पहिला स्वामीसनी चहा असतोय आणि मग आम्ही सगळी घेतोय.
हां.
चहा घ्या स्वामी म्हणतोय आम्ही, चहा घ्या तुम्ही.
किती छान.
चार वाजता चहा केल्यानंतर सुद्धा स्वामींना पहिला स्वामी तुम्ही चहा घ्या.
हां का? हां.
फळे घरी आण काहीही घरात आणून दे, स्वामींना ते चिरून खाय घालायचं, चारवायचं.
बरं. हां का? किती छान सेवा आहे ही.
आमच्याकडे <chuckles> फार असं म्हणजे काय आम्ही वाचत-विचत मी काय नाहीये आता म्हणजे मला थोडे कधी
<chuckles> नाही, नाही. खरी सेवा हीच आहे हो. आपण मी तेच तरी म्हणते ना, पोथी पुराण भाव नाही काय म्हणतात ना ते मनी नाही भाव देवा मावा पाव.
हं.
अशा प्रकारे काहीच उपयोग नाहीये त्याचा.
<chuckles> हां, मला म्हणजे मी जसं जेव्हापासून स्वामींचं करायले ना, तेव्हापासून त्रास पण तेवढाच झाला, पण ते माझे भोगायच हां, ते त्यांनी करून घ्यायला लागले घ्यायला लागले, संपवा लागलेत माझं.
<chuckles> हां. आपले ते प्रारब्ध भोगून घेतात हो. हां.
मी म्हणायची मला इतका त्रास का व्हायलाय, का व्हायला लागलाय, का व्हायला लागलाय?
हां ना. हां.
पण ते माझं ते संपवायला लागलेत ते मला आता जाणवायला लागलंय.
संपवाय लागलेत ते.
मग ते सदैव पाठीशी आहेत माझ्या.
हां ना. हां ना.
मी असं
ह्यासाठी स्वामींना धन्यवाद मानायचंय.
होय आणि मी जेव्हा केव्हा पूजा करेन, जेव्हा केव्हा मी पूजा करेन स्वामीसनी, जेव्हा केव्हा असंच नाही की रोज म्हणजे रोजच, रोज पूजा करते ना, तर रोज पूजा केल्या केल्या पिठाला मुजरा केल्या केल्या पिठाला स्वामींचं एक रोज फुल असते मला.
हं. हं. हं, हं. बघा.
रोज.